शिक्षक पात्रता परीक्षा पेपर पहिला यामध्ये दोन हजार तेरा ते दोन हजार एकोणीसमधील प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण आपण पाहणार आहोत. आजच्या लेक्चरमध्ये आपण पेपर क्रमांक पहिल्यामधील मराठी दोन हजार सतराला जो झालेला पेपर आहे त्याबद्दलची माहिती आपण पाहूया. चौकटीतील अक्षरापासून तयार होणाऱ्या अर्थपूर्ण म्हणीतील कितव्या क्रमांकाची अक्षरे घेतल्यास एका वाहनाचे नाव मिळेल? जो तुम्हाला चौकटीमध्ये दिसणारा जो चौकोन आहे तर त्यामधली जी अक्षर आहे तर त्याच्यावरून तुम्हाला एक असं लक्षात येईल की वाहनाचं नाव कशा पद्धतीने मिळेल. दुसऱ्या व अकरावे, अकरावे व दुसरे, तेरावे व दुसरे, सहावे व नववे. उत्तर आहे तेरावे व दुसरे. म्हणजे जसं की उथळ पाण्याला खळखळाट फार. थट दुसरे आणि अकरावे, टथ अकरावे आणि दुसरे, रथ, रथ हे वाहनाचं नाव आहे. तेरावे व दुसरे, लाख, सहावे आणि नववे. नेक्स्ट, खालील वाक्यातील काळ ओळखा. सगळे एकाच वेळी कसे येतील? अपूर्ण भविष्यकाळ, रीती भूतकाळ, साधा भविष्यकाळ, पूर्ण भविष्यकाळ. उत्तर आहे रीती भविष्यकाळ. अपूर्ण भविष्यकाळ क्रियापदाची अपूर्ण क्रिया दर्शक रूप भविष्यकाळी असतं. रीती भविष्यकाळ भविष्यकाळ क्रिया सतत घडणारी रीत समजते. साधा भविष्यकाळ क्रिया भविष्यकाळी आहे एवढाच बोध होतो. पूर्ण भविष्यकाळ क्रिया पूर्ण झाली असा बोध होतो. जसं आपण काळांबद्दल जर पाहिलं, क्रिया कोणत्या वेळी घडली याचा बोध होतो त्यास काळ असं म्हणतात. काळाचे प्रकार जर आपण पाहिले तर तीन आहेत, वर्तमान काळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ. नेक्स्ट, मोफत पाणी मिळण्याची सोय या शब्दसमूहासाठी योग्य शब्द पर्यायातून निवडा. पानवन, धरण, जलवाहिनी, पानपोई. उत्तर आहे पानपोई. जसं धरण हे नदीवर पाणी अडवण्यासाठी घातलेला बांध असतो. जलवाहिनी पाणी वाहून नेण्यासाठी असणारी वाहिनी आहे. पानपोई ही मोफत पाणी मिळवण्याची सोय आहे. नेक्स्ट, पुढीलपैकी कोणता पर्याय शब्दयोगी अव्यय नाही? सबब, कडे, मागे, समोर. उत्तर आहे सबब. सबब उभयान्वयी अव्यय, दोन शब्द व वाक्य जोडण्यासाठी वापरतात. कडे, मागे, सम आहे. शब्दयोगी अव्यय हे नामे व सर्वनामे यांना जोडून येणारे अविकारी शब्द आहे. नेक्स्ट, ज्याला जे जे हवे त्याला ते ते मिळू दे देवा या वाक्याचा प्रकार ओळखा. विंध्यार्थ, आज्ञार्थ, संकेतार्थ, नकारार्थ. उत्तर आहे आज्ञार्थ. पुढीलपैकी कोणता पर्याय उपसर्ग नाही? यथा, आ, प्रति, कार. उत्तर आहे कार. यथा हा उपसर्ग, आ हा उपसर्ग, प्रीती उपसर्ग संस्कृतमध्ये, कार हा प्रत्यय आहे. उपसर्ग म्हणजे शब्दाच्या सुरुवातीस जोडून येत असतात आणि प्रत्यय हे शब्दाच्या शेवटी जोडून येत असतात. नेक्स्ट, पुढीलपैकी कोणत्या संताची रचना भारूड म्हणून प्रसिद्ध आहे? संत एकनाथ, संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, संत नामदेव. उत्तर आहे संत एकनाथ. संत एकनाथांची भारुडं आहेत. संत तुकारामांचे अभंग किंवा गाथा आहे. संत ज्ञानेश्वरांची ओवी ज्ञानेश्वरी आणि अमृतानुभव. संत नामदेवांचं गुरुग्रंथ साहिब या ग्रंथांमध्ये यांच्या अनेक ओव्या आहेत. नेक्स्ट, सरकारी आदेशाची डॅश डॅश तिला चांगलेच महागात पडले. हस्तक्षेप करणं, विडा उचलणं, पायमल्ली करणं, राम म्हणणे. उत्तर आहे पायमल्ली. हस्तक्षेप करणं म्हणजे ढवळाढवळ करणं, विडा उचलणं म्हणजे प्रतिज्ञा करणं, पायमल्ली करणं म्हणजे धुडकावणं, उल्लंघन करणं, त्याचा उपमर्द करणं, राम म्हणणं म्हणजे मरणं. नेक्स्ट, त्रिंबक बापूजी ठोंबरे हे डॅश डॅश म्हणून प्रसिद्ध आहेत. निसर्गकवी, बालकवी, नवकवी, गझलकार. उत्तर आहे निसर्गकवी आणि बालकवी. ही दोन्ही नावं त्रिंबक बापूजी ठोंबरे यांच्या नावाने वापरले जातात आणि ही टोपण नावं आहेत. नेक्स्ट, बनगरवाडी या पुस्तकाचे लेखक पुढीलपैकी कोण? प्र के अत्रे, पुरुषोत्तम देशपांडे, व्यंकटेश माडगुळकर, ग दी माडगुळकर. उत्तर आहे व्यंकटेश माडगुळकर. नेक्स्ट, पुढीलपैकी वेगळ्या अर्थाचा शब्द कोणता? दुहिता, सुता, कन्या, सरिता. उत्तर आहे सरिता. दुहिता हा समानार्थी शब्द आहे, सुता समानार्थी शब्द आहे, कन्या समानार्थी शब्द आहे. मुलगी, तनया, आत्मजा, नंदिनी ही सर्व समानार्थी शब्द आहेत. सरिता, सरिताचे नदी, तटिनी, तरंगिनी हे शब्द आहेत. नेक्स्ट, पुढली कविता वाचून त्याची उत्तरं पर्यायातून निवडा. वळणावरुणी वळून वाहते, वेगाने ही पुढे जाते, आडे सिंधूची तिला लागते, सरिता ही जल वाहून नेते, त्रशार्तांना करीती शांत, जोडत जाई स्वकीय आप्त, कोण हिला नच आपुले, अन कुणीही नाही परके, घमेंड नाही तिला आपुली, जरी सदैव ती जीवन देई, साऱ्यांचे नको पण ती घेते, मलिन मात्र फक्त ती होते, देणे हतुके ठावे तिजला, जगन्माता म्हणती तिजला, जागा हो रे मानवा वेळीच, अन साध ती घालते तुझ.
या कवितेमधून वर जे प्रश्न विचारले त्यावेळेस हे प्रश्न सोडवत असताना अगोदर एक पॉज देऊन पूर्ण कविता एकदा वाचून घ्या. त्याच्यानंतर प्रश्न वाचल्यानंतर तुम्हाला हे ऑप्शन लक्षात येतील. कवितेमध्ये कोणाचे वर्णन केले आहे? समुद्र, नदी, पृथ्वी आणि मानव. तर उत्तर आहे नदी. सरिता मलिन का होते? ती रानावनातून वाहते, ते ती वेगानं वाहते, ती सर्वांना जल देते, ती सर्वांचे नकोपण घेते. उत्तर आहे ती सर्वांचे नकोपण घेते. नेक्स्ट, पुढीलपैकी कोणत्या शब्दाचा पर्यायी आलेला शब्द कवितेत नाही? नम्र, समुद्र, नीर, नान नानलग. उत्तर आहे नम्र. नेक्स्ट, पुढीलपैकी कोणता पर्याय कवितेतील वर्णाशी जुळणारा नाही? नदी वेगाने वाहत पुढे जाते. नदी सर्वांशी सारखेपणाने वागते. नदीला स्वतःबद्दल घमेंड आहे. नदीला केवळ देणेच माहीत आहे. उत्तर आहे नदीला स्वतःबद्दल घमेंड आहे. नेक्स्ट, पुढील वाक्यातील अधोरेखित शब्दांचे लिंग ओळखा. आकाशात विहरणारे पक्षी पाहून मन आनंदून गेले. उभयलिंग, नपुसकलिंग, स्त्रीलिंग, पुल्लिंग. उत्तर आहे पुल्लिंग. उभयलिंगी हे दोन्ही लिंगात शब्द सारखाच वापरतात. नपुसकलिंग पुरुष आणि स्त्री दोन्ही जातीचा बोध होत नाही. स्त्रीलिंग स्त्री जातीचा बोध होतो. पुल्लिंग पुरुष जातीचा बोध होतो. म्हणजे नामाच्या रूपावरून एखादी वस्तू वास्तविक अगर काल्पनिक पुरुष जातीची आहे की स्त्री जातीची आहे किंवा दोन्हीपैकी कोणत्याही जातीची नाही असे ज्यावरून कळते त्याला शब्दाचे लिंग असं म्हणतात. नेक्स्ट, पुढीलपैकी एक वचन अनेक वचन यांची अयोग्य जोडी निवडा. धार धारा, सतार सतारी, गार गारा, वारा वार वारा. उत्तर आहे वार वारा. धार धारा हे एकवचनी आणि अनेकवचनी जोडी आहे. सतार सतारी एकवचनी अनेकवचनी जोडी. गार गारा एकवचनी अनेकवचनी. वार वारा वारचे अनेक वचन वार असेच राहते. नेक्स्ट, पुढील वाक्यातील अधोरेखित शब्दांचा समानार्थी असलेला शब्द पर्यायातून निवडा. कठीण समय येता कोण कामास येतो? अवघड, घडी, मदत, स्थळ. उत्तर आहे घडी. अवघड, कठीण, घडी, वेळ, समय, प्रहार, मदत, सहाय्य, स्थळ, ठिकाण. नेक्स्ट, पुढीलपैकी शुद्ध शब्दाचा पर्याय ओळखा. कोट्याधीश, कोट्याधीश, कोट्याधीश आणि कोट्याधीश. त्याच्यामधला योग्य पर्याय कोट्याधीश. परंतु हा प्रश्न परिषदेकडून रद्द केला होता. नेक्स्ट, वाक्याचा प्रकार ओळखा. मुसळधार पाऊस झाला म्हणून दरड कोसळली. संयुक्त, मिश्र, केवल आणि प्रधान. उत्तर आहे संयुक्त. संयुक्त हे दोन किंवा अधिक वाक्य प्रधान तत्वबोधक उभयान्वयी अव्ययानी जोडली जातात. मिश्रमध्ये एक प्रधान वाक्य व एक किंवा अधिक गौण वाक्य गौणत्व सूचक उभयान्वयी अव्ययानी जोडली जातात. नेक्स्ट, केवल. केवळ वाक्यामध्ये एकच विधान केलेलं असतं. प्रधानमध्ये हा वाक्याचा प्रकार नाही, तर संयुक्त आणि मिश्र वाक्यांमध्ये प्रधान वाक्य दिसून येतं. नेक्स्ट, पुढील वाक्यात आलेले चुकीचे विरामचिन्ह कोणते? बाई म्हणाल्या. पुढील पानावरील उदाहरणे सोडवा. पाच, बारा, एकोणीस. स्वल्पविराम, अवतरण चिन्ह, अपसारण चिन्ह, पूर्णविराम. उत्तर आहे अपसारण चिन्ह. नेक्स्ट, अधोरेखित शब्दांची जात पर्यायातून निवडा. कोण आहे रे तिकडं? कोणची? विशेषण, सर्वनामिक विशेषण, सर्वनाम, क्रियापद. उत्तर आहे सर्वनाम. विशेषण हे नामाबद्दल अधिक माहिती सांगून नामाची व्याप्ती मर्यादित करणाऱ्या शब्दास विशेषण म्हणतात. सर्वनामिक विशेषण. सर्वनाम हे सर्वनामाचे कार्य न करता ते वाक्य नामाबद्दल अधिक माहिती देते, म्हणजेच विशेषणाचे कार्य करते, तेव्हा त्यास सर्वनामिक विशेषण म्हणतात. सर्वनाम नामाबद्दल किंवा नामाऐवजी वापरला जाणारा शब्द. क्रियापद वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दास क्रियापद असे म्हणतात. नेक्स्ट, पुढील वाक्यातील क्रियापदाचा प्रकार कोणता? रायबाने पोतेभर कैऱ्या आणल्या. शक्य, प्रयोजक, भावकर्तृक, सिद्ध. उत्तर आहे सिद्ध. शक्य क्रिया स्वतःला करणं शक्य आहे असा बोध झाल्यास त्या शक्य क्रियापद असे म्हणतात. प्रयोजक कर्ता हा दुसऱ्याकडून क्रिया करून घेत आहे असा बोध होतो. भावकर्तृक क्रियेचा मूळ अर्थ किंवा भाव हा त्याच त्याचा कर्ता असतो. सिद्ध ये, बस, उठ, जा, कर या मूळ धातूंना प्रत्यय लागून बनलेल्या क्रियापदांना सिद्ध क्रियापद म्हणतात. नेक्स्ट, नैरत्य या शब्दांमधील वर्णाची संख्या किती? सात, सहा, चार, तीन. उत्तर आहे सात. म्हणजे नैरत्य शब्दांमधील न अधिक आ अधिक उ अधिक ऋ अधिक त अधिक य अधिक अ म्हणजे एकूण वर्ण हे सात आहे. नेक्स्ट, ज्यामध्ये भावना उत्स्फूर्तपणे यांना महत्त्व आहे असा पत्र प्रकार म्हणजे निमंत्रणपत्र, चौकशीपत्र, नोकरीसाठी अर्ज, तक्रार अर्ज. उत्तर आहे निमंत्रणपत्र. योग्य समूहदर्शक शब्द निवडा. घरभर पसरलेल्या मडक्यांची रखमाने डॅश डॅश रचली. ढीग, थप्पी, उतरंड, चळक. उत्तर आहे उतरंड. जसं आपण नोटांची थप्पी, आंब्याची आमराई, करवंदाची जाळी, किल्ल्यांचा जुगडा, गुरांचा कळप, जहाजांचा पुंजका, तारकांचा पुंज, धान्याची रास, पालेभाज्यांची जुडी किंवा गड्डी आणि फुलझाडांचा ताटवा, फुलांचा गुच्छ. या पद्धतीनं आपण विद्यार्थी मित्रांनो दोन हजार सतरा मधील मराठी भाषेची प्रश्नपत्रिका सोडवली. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.